आई कुठं गेल्या जी काजल ताई? आई तर दिसत नाही आहे. आ, कुठं गेल्या आई? कामाला गेल्या का? नाही हो, आता एवढ्या उन्हात कोणत्या कामाला जाणार आहे हो मामी? तिकडे बसले आहे सावलीत, त्या झाडाखाली नाही का, तिकडं बाया बसल्या आहे का नाही, तर बसले आहे तिकडं मामीजी. स्वतः फिरते इकडं तिकडं आ माई सासू. आणि मले गेलं इकडं तिकडं तर एवढं मोठं भांडण केलं. आ, सूरजजीले भडकवलं. आ, आणि आता स्वतः लगेच मस्त बसते. त्याचा जीव होय ना, माया जीव नाही होय का जी काजलजी? आ, तुम्ही सांगा काजल ताई, माया जीव नाही होय का? आता बाई कसं करावं बाई या पोरीचं व? आ, सासूची बराबरी करायला पाहिजे बापा हे पोरगी. कसं करावं तर? अहो तसं नाही रोशनी, तसं थोडी ना होय. आता तुले पोरगी झाली एक म्हणून होय उन्हातान्हात फिरू नको म्हणते तुले. आणि तू जेव्हा अशी होती बिना याची, तर तुले कोणी काही म्हणत होतं का? इकडं नको फिरू का तिकडं नको फिरू? त्या सासून म्हणलं तुले कधी काही? नाही, म्हणलं तर नाही म्हणा, म्हणलं ते नाही म्हणत आहे मी, म्हणलं गिनलं बा म्हणून मला काही. आ, बाई पोटात होती ना तवाई बी नाही म्हणे. पण नाही का, आता मी काय रोज रोज जात होती का मामीच्या घरी? आ, एवढा झगडा केला, किती केला, मला घरचे लोक किती बोलले. आता माय बाबा म्हणे उली उलीशा गोष्टीसाठी याच नाही घरी. आ, मी आता जास्त बोलतच नाही याच्यासोबत, माझ्या घरच्यासोबत. हो तर मामी तुझी सासू आहे, आ, म्हातारे आहे त्या, आता कुठेही बसू शकते त्या. त्याच्या मागं कोण आहे आता? सून आहे, लेकरू आहे, सर्व आहे. आ, आणि पोरग आहे त्याचं, त्या आता फिरत्या आहे, कुठेही बसू शकते त्यावाल्या. आ, तू आता त्याचं हे करतं काय हो तू? हो हो रोशनी. चोपडी बरोबर मामीकडून भाग घेते चोपड्या वानाची. त्या दिवशी म्हणलं मायले सांगो खरं. हा, आणि थोडीशी बोलव म्हटलं माया साईडनं, नाही बोलली. हा, बरोबर मामीकडून भाग घेतला हिनं. हो ना, काय झालं? कायचा विचार करून राहिली तर काय झालं हो रोशनी? काय नाही जे काजल ताई, काही नाही, काही नाही. तुमचंच बरोबर आहे, माय चुकलं, तुमचंच बरोबर आहे. मीनच गलती केली, जाऊ द्या आता, जाऊ द्या. मी आता का नाही जास्त का नाही विचारच केलेला आहे. मी काही जास्त बोलत नाही जात जाईन कोणासोबत आणि जास्त काही हे नाही. सगळेजण म्हणते का नाही मला बोलणार आहे, बोलणार आहे, बोलणार आहे. हा, आता मी बोलतच नाही. आता सूरजजी मला किती फुगून आहे. हा, बोलत नाही काही सूरजजी माझ्यासोबत जास्त करून आणि मी बी बोलत नाही. काय काय ते खोटं सांगू, मी बी जास्त काही बोलत नाही त्याच्यासोबत. बोललं तर इकडं हे होते, मग काय बोलून फायदा जी? मग तुम्ही सांगा बरं काजल ताई. बोलायला थोडी ना मनाई केली रोशनी? कोण केली बोलाले मनाई तुले? कोणच नाही केली. फक्त तू बोलत ना ते एकदमच बोलत, समोरचा व्यक्ती पाहत नाही, काही नाही. त्या सासूले तू एवढी बोलत.
जाऊ दे आता, मी ना जास्त हेच नाही करत. जाऊ दे. हो, माई गलती झाली आता, जाऊ दे, जाऊ दे. आता सूरजजी येन जेवण करायले, तर तुम्ही वाढून दे जा थोडंसं, तुम्ही वाढून दे जा काजल ताई.
अमाय, तू अशी काऊन वागून राहिली व रोशनी? आ, अशी काऊन वागून राहिली हो तू? आ, आता ते नवरा होय तर तू वाढून दे ना बापा. आ, जेवण तुले नाही देता येत?
नाही नाही, मी बोलत नाही आहे त्याच्यासोबत बरोबर. आणि ते बी माझ्यासोबत जास्त काही बोलत नाही, तर मी नाही बोलत मग. तर तुम्हीच वाढून द्या काजल ताई, थोडंसं तुम्ही वाढून द्या.
मी नाही देत बाप्पा वाढून गिडून, मी नाही देत. देत बस तू, बायको आहे तू न मी काय ते वाढून देऊ? वाढून द्यायचा प्रश्न नाही, मी वाढूनही दिलं असतं, पण तुला समजायला पाहिजे. तू आली तर आता अशी इकडे इकडे कोण राहून राहिली? आ, बोलत नाही मी, बोलत नाही मी करतं. अहो, तुला बोलायला कोण मनाई केली हो? आ, चांगलं बोलायचं, चांगलं राहायचं. आ, मी बोलत नाही, बोलत नाही. अहो, आली तर सरकी सुधी राहतच आहे बिचारे.
नाही जी, मी चांगलीच राहतो ना, आता काय केलं?
काय तुले रोशनी सांगतो, तुले लय चांगलं घरानं भेटलं बरं, नवराही चांगला आहे तुझ्यावाला, सासू सासरे लय चांगले आहे तुले. आ, असे भेटत नाही बरं सगळ्याले. आ, त्याची कदर कर, आ, त्या लोकांची कदर कर, घराची कदर कर, नवऱ्याची कदर कर बाई. आ, तू एकदम लहान लेकरासारखी वागू नको, समजदारपणानं घे. हा, एखादी तू अशी वागशील ना, सारं बिघडून जाईन ते काम.
हेच राहिली होती आता मला भाषण द्यायची. हा, माझ्या घरचे लोक बोलले मला एवढे, सासू सासरे नवरा, आता हेच राहिली भाषण द्यायची.
ऐकू आलं हो तुझं आलं, ऐकू आलं मला. आ, भाषण नाही देऊन राहिली हो बिचारे रोशनी तुले, माझ्या लहान बहिणीसारखी समजावून सांगत आहे तुले. आ, पस्तावशीन बरं रोशनी, अशी करशील तर. आ, पस्तावशीन तू, लक्षात ठेव. आणि जास्त हे नको करू, चांगली राय, चांगली वाग.
हो हो काजल ताई, हो हो, वागतो ना, वागतो ना.
मला माझे जेवण घेऊन देजो त्याले, मी नाही देत ना, मी नाही बोलत नको करू, जेवण घी देजो.
हो हो हो, आजच्या दिवस तुम्ही दे ना, आजच्या दिवस द्या, मग मी उद्यापासून देईन.
आजच्या दिवस न उद्याच्या दिवस नको करू, जाय दे जेवण कराले, नवरा होते शेवटी, तुम्हाला कमावून आणून खाऊ घालते. वा वा वा, कशी आहे हो तू? आ?
बरं, देतो देतो.
तू काहून अशी झोपली व? आ, खाली चांगली चटई मटई टाकायची आई तर. आ, काहून अशी झोपली हो तू खालीच लोईली गद्यावानी? अहो, खालीच मस्त वाटू राहिलं, थंड थंड. ऊन मोठी पडते ना हो बाई आता. आ, ऊन मोठी पडते व, म्हणून तर खाली लोईली बिचारे. जाऊ दे, बरं आहे असं, मला असंच आवडते खाली. एक तर त्या कूलरची मोटरही बंद झाली न काय झालं त्या कूलरले न काय नाही, तर मोटरच गेली त्या कूलरची. आ, खराब झाली का काय झाली? तर किती वेळा म्हणलं होत्या बापाले, आणावा दुरुस्त करून आणावा. आ, नाही आणत दुरुस्त करून. मोटर चालू करून, म्हणजे कूलर चालू केला असता ना, मग मोटर आणली असती चालू करून. तर आता तू आल्यावर काय माहीत आणते का नाही आणत चालू करून. तू आल्यावर आणून म्हणा आता. आणि का हो बाई, साडी गिडी घाला लागत होती ना तुनं, काहून नाही घातली हो साडी? हे काय हो, हे कपडे घातले तू, पहिले घाले तशी.
काय हो तू साडी घाल म्हणतं मले, तिथंही साडी घाला लागते न एवढ्या गरमीची साडी घाल म्हणते. एक तर कूलर नाही चालू केला, काही नाही तुनं. हो, ते बी आहे हो. आता आणन ना तुया बाप, तू म्हणून पाहिजे बरं, मोटर दुरुस्त करून आणा म्हणा कूलरची. <laughs> बाबा माझ्यासोबत बोलतच नाही हो आई. आणि काय म्हणू मी? हा, कधी बोलन बाबाच माझ्यासोबत तर? अमाय हो गड्या. <laughs> त्या बाप तर बोलतच नाही हो त्यासोबत. नाही, त्या बापाचं मन गिन करते हो बोलाले, पण काय माहीत कोण नाही बोलत तर. इगो इगो येते ना हो मनात त्या बापाचा. <laughs> आणि बाई, आणि तुझी सासू गिसू मग काही तुला कामं करायला लावे का हो तापात? हो नाही हो, माझ्याकडून उठणंच नाही होत होतं. सागरजी राय ना हो, माझ्याकडून उठणं होत नव्हतं, तर मग मी काही केलं नाही बाई कामं गिमं. आणि मग ते माईवाली लहान नणंद नाही का, ते जास्तच मला टोमणे मारे, मग मला लढस आहे बिचारे. तर मग मी का नाही, मी म्हणलं सागरजीले चाला न मला नेऊन दे ना मायच्या घरी, माया आईच्या घरी म्हटलं. तर मग त्यांनी एका याच्यात हो म्हटलं, हो म्हणे, पटकन हो म्हणलं. मी म्हटलं नाहीच म्हणते का काय का, दिलं मग आणून. आपण जवायले अंदर या म्हटलं तर आलेच नाही हो जवाई, बाहेरच्या बाहेरूनच गेले. का हो जवायले कायचा राग आला हो बाप्पा, घरातही नाही आले? नाही बा, राग गीग काही नाही आला त्याले. अहो, कॉलेजमध्ये झाले, त्याले वेळ होऊन राहिला होता, मग पहिलेच वेळ झाला होता त्याले, म्हणून का नाही मले दरवाजात सोडून दिलं आणि जाय म्हणे तू न, काही लागलं गिगलं तर मले सांगजो म्हणे, आणि तसेच भुरकून पळाले गाडी घेऊन. असं असं आहे का? मले तरी वाटलं हो का जवाई तर रागात तर नाही आहे बापा, तुले सोडून दिलं इकडं न काही झालं का नाही तुमचं आलं दोघाचं म्हणलं. हा, भांडण भांडण घरी भांडण झगडण झाला का काय म्हटलं, लगेच तुले दरवाजात सोडून दिलं आणि इकडं चालले गेले म्हटलं, बोलले नाही ना काही नाही म्हणलं. तर मला तसंच वाटलं बाई. नाही नाही, तसं गिसं काही नाही, मया न सागरजीचं काहीच नाही झालं. माया न सागरजीचं नाही होतं एवढं काही, फक्त का नाही ते माय ननद नाही का लहानवाली, ते लय शायनी आहे, माया प्रत्येक गोष्टीकडे लक्षच ठेवत राहते. हां, आता याच्या वेळेस तिनं काहीतरी म्हणलंच मले, पण जाऊ दे बा, कानाडोया कानाडोया करतो, झगडे नाही झाले पाहिजे बा म्हणून. मग सारं काम मलेच करावं लागते हो आई. मग होळीचं पूर्ण काम मीनच केलं. हा, आणि त्यातल्या त्यात त्या दोघीनं मला का नाही थंड्या पाण्यानं एवढं ओलं ओलं केलं का नाही, आज त्याचा मला ताप आला. अमाय बाई, हो का? <laughs> दोघींनी कलर लावला का तुले? <laughs> तू पहिलेच नाजूक आहे हो. काय रे तरी खेळली होई? आम्ही नाही खोलली बिचारे होळी, त्यानं जबरदस्तीनंच लावले मला कलर दोघ्याही बहिणीनं. मी खेळलीच नाही होळी. अमाय, आम्ही मस्त खेळलो बाई होळी, काय काय मजा आहे वडेच, लय मजा बाप्पा. <laughs> मी घरी आल्यावर तिया बाप माझ्याकडं सपाय गुर्राव गुर्राव, काही विचारूच नको मले. बाबू, थोडंसं पाहिजो मा, बरोबर. बकरी मकरी कुत्रं मुत्रं येन बी तर पाहिजो हा. मला आवाज देजो, हे काडी ठेवली आहे इथं, काडीनं मारजो त्या कुत्र्याले हा. बकरी गिकरी येन तर गेट लावून दे, तिकडला गेट लावून दे. मग तुले रात्री नाही का मी चिप्स मस्त तोडून देईन, चॉकलेट देईन हा. हो बाबू पिंट्या.
हो, काकू, पाहतो ना मी, चॉकलेट द्या ना मला तुम्ही. मग मी पाहतो ना, पाहतो ना. दादाला सांगा, रोशन दादाला चॉकलेट आणायला फोन करून सांगा, चॉकलेट आणायला. मी पाहतो, बकरीले मारीन मी आणि कुत्रे बी आलं तर मारीन मी, गेट लावून देतो.
<laughs> सांगेन सांगेन रे बाबा, रोशन दादाले सांगेन तुझ्यासाठी या आणि चॉकलेट आणाले सांगेन सांगेन. इथं लक्ष ठेव जा तू, लक्ष ठेवतो मी, भांडे घासतो मा तिकडं आणि कपडे मपडे धुतो रे बाबा. अन बस बस, मग मी का नाही तुझ्यासाठी हे देईन, आपला चिवडा चिवडा देईन. बस बस इथं हा? सावलीत बस तिथं आणि तो गेट लावून दे हा.
हो हो काकू, हो. आजी, तुमच्या बहिणीले मागा ना जी, तुमच्या बहिणीले मागा ना. आ आता किती दिवसाचे आहे, आता तुमच्या भाषेले पोरगी झाली, आता त्याले कापूसही बरा झाला ग आणि हे झाले आ आपल्या तुरी तर असं ना, काही तर देन तुम्हाला, काही तर देन, थोडेफार मागा ना. एवढं काय टेन्शन घेऊन राहिले तर तुम्ही आ?
होतं, म्हणलं होतं मी बाईले, हरुषानंच म्हटलं, बाई म्हटलं, माय 25,000 रुपये आहे ना त्याकडं, तर मला जास्त नको देऊ, 10,000 रुपये दे बा म्हटलं, माझ्यावर थोडीशी पडती आहे, काम चालून नाही राहिलं म्हटलं माझ्याबरोबर. तर मला म्हणे बाबू म्हणे पहिले कोण नाही मागितले तू आ, पहिले कोण नाही मागितले म्हणे, आता म्हणे मी मालही विकला म्हणे आणि सगळ्याची देई दुई केली म्हणे, आता म्हणे सगळं नीव झालं म्हणे, आता ते असं राहिलं म्हणे माझ्याकडं म्हणे. आ आ. आवाज दिला हो मला का भात झाला व? आवाज दिल्यासारखं वाटलं.
कुठं जी, कोणीच आवाज नाही दिला. काव्या असन बाहेर, काव्यानं गिव्यान दिला असं. आता मग सर्वेचे नील करता आले ना, भावाले नाही देता आले का तुमच्या बहिणीले? हा भावाले घर दार काहीच नाही, लेकरू बायको. आ तुमची बहीण आहे, तुमची बहीण एकदमच आहे बा. भावाची वय म्हणून ठेवून द्यायची आणि बाकीच्या दुसऱ्याच्या वय म्हणून देऊन द्यायची. हा, आणि समजायला नाही पाहिजे का तुमच्या बहिणीले? आ का त्याला लेकरू आहे, बायको आहे, बायको कोणत्या कामाले नाही, धामाले नाही. आता नवीन नवीन इकडे आलो आपण राहिले, कामधंदा बरोबर नाही. हा, तुमच्या बहिणीला समजायला नाही पाहिजे होतं थोडस? नाही, पण तुमची बहीण नाही का थोडीशी चाकटीस आहे जी, चाकटीस आहे चंदाबाई पण.
जाय बरं, तू डोकं नको खाऊ बरं. हा डोकं खाले आता तिनं भाऊ समजून नाही दिले, आता जाऊ दे ना मग. आता आता माय जर बरोबर असतं तर मी म्हणलंही नसतं तिले, पण आता मला काय माहित ना माय धंद्याचं असं चालू आहे होणार म्हणून. आता हे उन्हाळ्याच्या ना थोडंसं हेच चालू आहे मांग येणं. अहो दे, एक काम कर ना, तू आले आईले माग ना, ते आई जवळ तर असत. हा ते आईले मागणं, हा मागणं 10-15 हजार रुपये मागणं, मग देऊन देऊ ना आपण, आपलं काम चालू झालं म्हणजे चांगलं. हा देऊन देऊ ना.
मी नाही मागत, मागाले. मी काय मागू जी माईले? आणि माईजवळ कोणतं गेलं नाही, म्हातारी बाई ते एकटीच आहे आणि ते कुठून आणणार आहे? आणि तिच्या गळ्यातलं मले दिलं तिनं आणि तुम्ही मायावाल्या गळ्यातलं मोडून टाकलं माईचं दिलेलं मले. हा 5 ग्रामचं ते बी नाही ठेवलं माझ्या गळ्यात. आणि आता म्हणता अजून मला मांग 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 मांग. मी नाही मागत आणि ते देतही नाही मला आता. गळ्यातलं दिलेलं मोडलं तर कानातलेही मोडले तुम्ही तिचेवाले आणि गळ्यातलंही मोडलं. असं दवाई पाहिलाच नाही बाप्पा. हा मला दिलं ना मायावालं मोडून टाकलं माणसानं ह्या. आणि बहिणीला देते तिथं, बहिणीचं घर भरते आणि बायकोले हे करते इथं. हा मागव मागव. आता तर मी मागतही नाही आणि तिच्या एवढं हाय नाही, मी म्हणतही नाही. तुमच्यासारखी बेसरम नाही आहे मी.
घे बोलून, घे घे बोलून. मायावर पडती आहे ना तर घे बोलून.
काय ते घे बोलून, घे बोलून म्हणते मला, घे बोलून. हा मला मायनं 2 ग्रामचे कानातले दिलते आणि 5 ग्रामचं ते गळ्यातलं दिलं माईनं. घेऊ बाई म्हणे, घालत जाते या गळ्यात, काहीच नाही तर. बायकोले तुम्ही एकदम याच्यावानी करून ठेवता आ, आणि दुसऱ्याला तुम्हाला पैसे वाटता येते आणि बायकोला तुम्ही असंच करून ठेवता, करून ठेवाले. आणि मग ते पडती आहे, पडती आहे, तुमच्या शानं पडती आहे. तुमचं डोकं जास्त चालते ना, दान दान धर्म कराले निसता बहिणीले देत राहते, बहिणीचं घरात भरत राहते.
च्या बहीण माय बिनचं नको मागू जा, बोलूही नको आणि मागूही नको. जा जा, निघ तू, जाय बरं, चाय बनव माझ्यासाठी जा.
किती वेळा चाय पेता, किती वेळा पेता? आता वेळेस तर घरी असतात, एवढा चाय पेत असते का? ऍसिडिटी होईल ना. चार कप झाले ना आतापर्यंत, चार कप आले. सासू कुठं गेली हो बबिता?
अहो झोपली आहे माय. काय करन हो उन्हाचं, कुठं जाईन फिराले? आ मस्त कूलर आहे, कूलरमध्ये पाणी टाकलं आणि दोघंही आजन आता झोपल्या. पिंकी आहे झोपून. आ बरं आहे बापा. आ तिला ही हिंडाची की सवय नाही हो माझ्या सासूले, चांगली हे करते, आपली झोपते आणि बरं आहे बापा. बिमार गिमार पडली, उन्हाचा सपाटा गी लागला गिगला तर मलेच करा लागन व निर्मलाबाई.
नाही नाही, झोपू देत जा हो, झोपू देत जा. पेन्शन गिन्शन देते काय मग तुम्हाला? देते का मोठ्या पोराला देते?
देते हो, पोराले देते, मले कुठं देते हो बाप्पा. पोराले, पिंकीच्या बापाला देते. पिंकीचा बाप काही माहीत आहे ना तुला कसा आहे तर पिंकीचा बाप? आ पण घरातच देते म्हणा पिंकीचा बाप, पण माझ्याजवळ नाही देत. लागतं लागतं सामान घेऊन येते तो, म्हणजे जे सांगितलं आपण ते घेऊन येते. बाकी काय मी म्हणतही नाही मलेच द्या म्हणून. माझ्याजवळ असलेले मी बी आता कुठं उन्हाळ्यात, आता कुठं माझ्याजवळ पैसा आहे? आता काहीच नाही बापा. उन्हाळ्यात खाली पिलीस आहे पहिलेच. आता आणते तिचा बाप, पिंकीचा बाप. आणि तरी पण तोऱ्यानं सांगते मला जाऊ नको, मला जाऊ नको.
बरं मित्र आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना मी सांगते की माझ्यावर ना थोडंसं आता बिकट परिस्थिती आहे. माझ्या नवऱ्याचं थोडं बरंच काही असं म्हणजे कामाचं जमून नाही राहिलं उन्हाळ्याच्या ना, तर त्याच्यामुळे कसं ते घरी घरीच आहे, थोडंफार करते जसं जमलं तसं. पण थोडंसं बिकट परिस्थिती आली. आम्ही भाड्यानं हाव राहतो, तर मला नाही का 3 एक महिने तरी कामाला जावं लागेल हे उन्हाळा निघेपर्यंत. तर त्याच्यामुळे ना मी व्हिडिओ बनवीन नाही बनवीन अशी काही हे नाही आहे, म्हणजे नक्की बनवीनच म्हणून. काऊन का आता ना मला घरचं पाहा लागन पहिले, अन त्याच्यामुळे ना मला थोडं आता माझं 2.5-3 वर्षाचं होणार आता माझा बाळ, पण त्याला सोडून मला करा लागन आता काहीतरी.
म्हणजे जॉबच करा लागन, जॉबच करणार मी. उद्यापासून जाणार आहे. तर शक्य असलं तर नक्की व्हिडिओ बनवीन, नाही तर बनवू शकणार नाही मी, कारण की तिकडून या, घरचे कामं आणि व्हिडिओला 4-4, 5-5 घंटे तर लागते, तर शक्य होणार नाही माझ्याकडून एवढं सगळं. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला माफी मागते. जर माझ्याकडून जमलंच, मी ट्राय करीन बनवायचा, पण जमलंच ना तर मी बनवीन. आणि ना मला तर वाटत नाही जमन म्हणून, पण समजा माझ्याकडून झालं ना तर मी बनवीन तुमच्यासाठी. त्याच्यासाठी मला माफ करा की व्हिडिओ बनवला नाही त्याच्यासाठी, बनवणार नाही तर त्याच्यासाठी. सगळ्यांना माझ्याकडून आता गुढीपाडव्याची हार्दिक शुभेच्छा. आता व्हिडिओ बनवणं होणार नाही होणार त्याच्यामुळे सांगत आहे. आणि सुखी राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ बघत चला. <laughs> आणि बस एवढंच सांगू शकते.